नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गत जे आहे तर ते नवीन अपडेट आलेलं आहे. तर नवे नगर परिषद भरती जे आहे तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट असणार आहे. तर नगर परिषद विभागामध्ये एकूण जे आहे तर पदांची भरती जी आहे नवीन तर ती प्रसिद्ध होणार आहे. याच्यामध्ये कुठल्या पदांची भरती होणार आहे, एकूण पदे किती असणार आहेत आणि याच्यासाठी लागणारी पात्रता काय असणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर नगर परिषद भरती जी आहे याचे वेतन भत्ते किती असणार आहे, तर याच्यासाठी कोण अर्ज करू शकतो, अर्ज करण्यासाठीची वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3 जे आहे नगरपंचायत जे आहे त्याच्यानुसार जे आहे ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मग सह आयुक्त गट श्रेणी, वरिष्ठ श्रेणी, उपायुक्त गट निवड श्रेणी, उपमुख्याधिकारी गट निवड श्रेणी असेल, मुख्याधिकारी गट सहाय्यक आयुक्त गट असन, मुख्याधिकारी गट ब, सहाय्यक आयुक्त गट ब असणार आहे. एकूण पदे देण्यात आलेले आहेत, तर त्याच्यानुसार जे आहे ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर जे आहे याच्यामध्ये एकूण जागा किती असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. मंजूर पदे किती आहेत, एकूण कार्यरत पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत याची पण संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. रिक्त पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत, तर 1330 पदे आहेत. एकूण पदे जे आहेत कार्यरत ते आहेत 3977 आणि एकूण मंजूर पदे जे होते 5846 पदे जे आहेत ते मंजूर होते. तर याचे जे राहिलेले पदे आहेत ते भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे एकूण रिक्त पदांच्या 1869 आहेत आणि गटकमध्ये जे आहे तर 1330 पदे जे आहेत ती भरती प्रक्रिया जी आहे नगर परिषद विभागाची तर ती भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती येण्यास सुरुवात होणार आहे. वर्ग 4 वर्ग 3 जे आहे धोरण ठरवण्यात येणार आहे. माहिती अधिकारांतर्गत ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. नगर परिषद विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि अर्ज कोण करू शकतो याची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ जो आहे मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.